जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांच्या वतीने बीड येथे पवित्र रमजान निमित्त रोजा इफ्तार कार्यक्रम ठेवण्यात आला. यामध्ये जिल्हाभरातून मोठ्या प्रमाणावर सामाजिक राजकीय नेते मंडळी, हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले. यावेळी इफ्तार कार्यक्रमाच्या एवढ्या चांगल्या व्यवस्थापनासाठी मुस्लिम बांधवांकडून सी एस डॉक्टर अशोक थोरात यांचे आभार मानण्यात आले. तसेच डॉक्टर अशोक थोरात यांच्याकडून सर्व उपस्थित बांधवांना व जिल्हाभरातील जनतेला शांती, सद्भावना, भाईचाराचे संदेश देण्यात आले. रोजा इफ्तार कार्यक्रमाला जिल्ह्यातील मुस्लिम समाजाकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला.
जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांच्या वतीने बीड येथे मुस्लिम बांधवांसाठी रोजा इफ्तारचे आयोजन करण्यात आलेले आहे, ज्याला मुस्लिम बांधवांनी भरघोस प्रतिसाद दिलेला आहे. प्रचंड संख्येत बीड जिल्ह्यातून लोक इथे आलेले आहेत. आज डॉक्टर अशोक थोरातजी आपल्यासोबत आहेत. आपण जाणून घेऊ या आज जे कार्यक्रम ठेवण्यात ठेवण्यात आलेला आहे त्याचा उद्देश काय आणि संदेश काय. सर, स्वागत आहे आपलं. मोठ्या संख्येने लोक मुस्लिम बांधव इथे उपस्थित आहे. आपल्या निमंत्रणावरून लांबून लोक इथे आलेले आहेत. तर काय उद्देश आहे आणि काय संदेश आहे आपला?
कसे वेगवेगळ्या धर्मात वेगवेगळे सण असतात, तसं मुस्लिम बांधवांमध्ये हा रमजानचा सण अत्यंत पवित्र मानला जातो. एक महिना पूर्ण उपवास आपले सगळे मुस्लिम बांधव उपवास करत असतात आणि त्यानिमित्तानं एक आपणही एक कार्यक्रम ठेवावा आणि या ठिकाणी इफ्तार पार्टी ठेवावी असं मला आठ दिवसापूर्वीपासून वाटत होतं आणि मी बुधवारीच ठेवलं होतं, पण काही कारणामुळं मला बुधवारचं आज शुक्रवारी करावं लागलं. याच्यामागचा उद्देश असा आहे की आपल्या बीड जिल्ह्याला आजच्या घडीला ह्या सगळ्या गोष्टींची खऱ्या अर्थानं गरज आहे. जे हिंदू मुस्लिम जात धर्म वेगवेगळे पंथ असतील ह्या सगळ्यांच्या भाईचाऱ्याची ए एकोप्याची गरज असल्यामुळं मी हा मुद्दा म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे.
खास करून तरुण पिढी येथे मोठ्या प्रमाणात आहे. तरुणांसाठी आपलं काय संदेश आहे?
तरुणांचंच खरं काम आहे आता, म्हणजे तरुणच सगळं कसं असतं की जे तरुण आहेत, जे जास्त बाहेर असतात किंवा जास्त चर्चेमध्ये असतात, सोशल मीडियावर असतात, मीडियावर असतात, ह्या सगळ्यांचं घरी जी वयोवृद्ध मंडळी असते हे तरुणांचं ऐकत असतात आणि तरुणांनी हा संदेश सगळ्या आपल्या घरामध्ये, गल्लीमध्ये, जिल्ह्यामध्ये देणं आवश्यक आहे.
लोकांचा जे प्रतिसाद आहे ते पाहून कसं वाटतंय?
खूप आनंद झाला आणि सगळ्यांचे मी मनापासून आभारी आहे. माझ्या परिवाराच्या वतीनं सगळ्यांचा आभार मानतो.
आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष महबूबजी शेख हे आहेत. त्यांची काय प्रतिक्रिया आहे पाहून जाणून घेऊया. सर, स्वागत आहे. हे पाहून काय प्रतिक्रिया आहे आपली?
अतिशय चांगला कार्यक्रम आज आपल्या सर्वांचे लाडके सिव्हिल सर्जन डॉक्टर थोरात सरांनी ठेवला आणि हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक हा कार्यक्रम एक मोठं प्रतीक आहे आणि रोजा करणाऱ्या सर्व मुस्लिम बांधवांसाठी त्यांनी आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलं. मोठ्या प्रमाणात जिल्ह्याभरातून आज लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि मला वाटतं हिंदू धर्म असेल, मुस्लिम धर्म असेल, ह्या धर्मामध्ये भाईचारा कायम राहावा, गंगा जमुना तहजीब कायम राहावी म्हणून डॉक्टर अशोक थोरातसारखे अनेक लोक हे नेहमी आमच्या मुस्लिम बांधवांसाठी इफ्तारच्या कार्यक्रमाचं आयोजन करीत असतात आणि हे स्वागतार्ह आहे.
आपल्यासोबत बीड नगर परिषदेचे माजी सभापती खुर्शीद आलम आहेत.
आज बीड़ के सिविल सर्जन माननीय थोरात साहब, इन्होंने इफ्तारी का प्रोग्राम रखा है मुस्लिम समाज के लिए और मैं समझता हूँ ये काबिल तारीफ़ है। और इनके अलावा भी पूरे भारत भर में जो हिंदू समाज मुस्लिम समाज के लिए इफ्तारी का प्रोग्राम रखता है वो अभिनंदनीय है। क्योंकि एक बात कहना चाहूँगा कि जब देश की फाड़नी हुई और देश की फाड़नी के बाद जो मुसलमान यहाँ रह गए, जो मुसलमान यहाँ रह गए, शायद ऐसे ही लोगों की वजह से जिन्होंने हिंदू मुस्लिम एकता जपने की कोशिश की है, उन्हीं की वजह से हमारे पूर्वज हिंदुस्तान में देश फाड़ने के बावजूद भी देश में और भारत देश में रह गए। हमको गर्व है हमारे तमाम हिंदू भाइयों पर कि वो हमारे आज ऐसे माहौल में भी, ऐसे जातिवादी माहौल में भी जो सियासत के लिए, अपनी गंदी सियासत के लिए जातिवाद फैलाकर राजकारण कर रहे हैं, ऐसे माहौल में भी हमारे भारतीय जो हिंदू समाज है, हमारा जो बड़ा भाई है, वो हमको हमारे हर त्यौहार में, हर सन में, खुसूसन ईद और बकरीद में हमारा साथ देता है। हम तमाम समाज की जानिब से ऐसे सेकुलर इंसान को और ऐसे जहां भारत भर में जहां भी सेकुलर ऐसे लोग हैं, हम उनको सैल्यूट करते हैं, हम उनका धन्यवाद अदा करते हैं।
आपल्यासोबत केज येथून आलेले ज्येष्ठ नेते हारूनभाई इनामदार हे आहेत. हारूनभाई, आपण या इफ्तारमध्ये सहभागी झालो, काय वाटतंय आपलं?
आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने सामाजिक सलोख्याची जी घडी विस्कटलेली आहे आणि तशा परिस्थितीमध्ये डॉक्टर साहेबांनी जो हा या ठिकाणी प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी घडी बसवण्यासाठी त्यांचा हा आजचा रोजा इफ्तारचा कार्यक्रम खरंच एक महाराष्ट्रासाठी एक उत्तम उदाहरण आहे. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी आहे की डॉक्टर साहेबाला आम्ही जवळपास पंचवीस वर्षापासून ओळखतोच आणि ज्या पद्धतीनं जे ते कुठे जरी गेले, छोटे असताना सुद्धा तीच अठरा पगड जातीला बरोबर घेणे जाण्याची जी भावना होती ती आज पण सुद्धा एवढ्या मोठ्या पदावर गेल्यावर सुद्धा ती कायम आहे, याचा मनस्वी आनंद होत आहे. आणि सर्व मुस्लिम समाजातर्फे त्यांनी जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
सरकार एक्सप्रेससाठी कॅमेरामॅन सय्यद अर्शदसोबत डॉक्टर सिराज खान आरजू, बीड.